आज आपण येवले शहरातील इकरा स्वीट मार्टमध्ये आहे आणि विशेष म्हणजे रमजान पर्व आहे आणि रमजान पर्वाचा मध्यान्ह आज पंधरावा रोजा आहे. त्यानिमित्ताने आपण खास या ठिकाणी भेट देणार आहोत आणि इकरा स्वीट्स आणि कोल्ड्रिंक्स असं या दुकानाचं नाव आहे. इकरा स्वीट मार्ट, येवल्यातील इकरा स्वीट मार्टमध्ये आहोत आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी दुधापासून बनवलेली वेगवेगळे पदार्थ आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे या ठिकाणी पेढे बनवलेले आहेत. या ठिकाणी हा जो आहे मिल्क केक आहे, त्याचबरोबर पेढा आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी ही मलाई बर्फी आहे आणि आपण दुधा दही आहे, त्याचबरोबर बासुंदी देखील आहे. आणि या ठिकाणची जी बासुंदी आहे ती प्रसिद्ध आहे, केवळ येवला शहरात नव्हे तर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक या ठिकाणी बासुंदी खरेदी करण्यासाठी येतात. इवन एवढंच नव्हे तर मुंबईसारख्या ठिकाणाहून लोकंसुद्धा या या ठिकाणी आल्यानंतर येवले शहरामध्ये येथील बासुंदी घेतल्याशिवाय परत जात नाही, हे मात्र विशेष आहे. आणि ही इकरा विशिष्ट आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी गुलाबजामुन आहे. गुलाबजामुनचं वैशिष्ट्य असं आहे का एरवी दोनशे रुपये किलो विकला जाणारा जो गुलाबजामुन आहे तो रमजानच्या पर्वानिमित्त रोजेदारांसाठी केवळ एकशे तीस रुपये किलोने विक्री होतो. आणि त्यातील एकच आहे का या रोजेदारांचं आपल्याला पुण्य लाभावं हाच या यामागचा हेतू असावा आणि म्हणून ते सांगतात का आम्ही संपूर्ण हा जो मास आहे, महिना आहे तो रोजेदारांसाठी किंवा इवन कोणीही ग्राहक जर आमच्या या दुकानामध्ये आलं तर त्यासाठी एकशे वीस रुपये किलोची विक्री आम्ही या गुलाबजामुनची करतो. त्या काम चालू आहे. आमच्यासोबत या ठिकाणी इकरा स्वीटचे जे मालक आहे, नाम बोलो, क्या है तुम्हारा?
सैयद जावेद सैयद.
अच्छा, कब से बना ये फालूदा?
ये हमारे बाप दादा के टाइम से चलते आ रहा है भाई, बीस पच्चीस साल से बना रहे हम लोग.
अच्छा.
अरे रमजान में स्पेशल बनाते हैं हम.
अच्छा.
और रमजान में गुलाब जामुन में दो सौ रुपये किलो वाले एक सौ तीस से देते, डिस्काउंट सबके लिए है ना, एक सौ तीस रुपये किलो देते जामुन. और
अच्छा, एक सौ तीस किलो क्यों देते? एक सौ तीस रुपये किलो.
ये रमजान में सवाब की नीयत से भाई, लोगों को गौर गरीब सब खाए इसके अंदर, गरीब अमीर सब खाए, इसलिए इसको एक सौ तीस रुपये किलो रखे.
अच्छा.
एक सौ बीस रुपये भी है, एक सौ तीस रुपये भी है.
अच्छा अच्छा, ये जो अभी तुम्हारा इसका फालूदा है, ये गिलास जो है इस कितने का बेचता है ये अभी?
जो फालूदा है भाई, ये पच्चीस रुपये का है. ये पच्चीस रुपये बंद, बीस रुपये बनता और पच्चीस रुपये गिलास देते हैं भाई, लोगों के लिए रोजा खोलने के लिए नहीं क्या.
अच्छा. हाँ हाँ, अभी हम देख सकते हैं इधर पीछे जो है यहाँ पर इसका रॉ मटेरियल भरने का काम जो है चल रहा.
ये रूह अफ़ज़ा है.
अच्छा, रूह अफ़ज़ा के साथ में क्या क्या डालते हैं उसमें? जल्दी जल्दी डाल के बताओ.
और ये है तुक मलूंगा जिसको बोलते हुए, है ना, ये सेवई है, ये सेवई डालते हैं.
तो अच्छा, उसके साथ में और क्या डाला जाता? सेवई है. अच्छा अच्छा, इसके साथ में ये
उस, उसके बाद फिर ये ये दूध आता है इसका, बासुंदी का दूध बोलते हैं इसको, ये दूध डालते हैं इसका.
अच्छा अच्छा
उसके बाद फिर इसके अंदर एक आइसक्रीम मिलाते, अब ये आइसक्रीम मिला के तैयार हो जाता है फिर वो.
अच्छा
ये डायरेक्ट कंप्लीट है.
अच्छा, इसको
इसको आप जा घर पे जो फ्रिज में रखो और हला के खाओ रोजा खोलते टाइम में, तो बिल्कुल कंप्लीट है.
हाँ, अच्छा,
और दूध का इस्तेमाल करते हैं और हम हमारे हाथ से बनाते हैं और ये चाहते हैं कि अच्छी अच्छी मिठाई बने इसके, नहीं कैसे लोग पसंद करें इसको, इसलिए अच्छी क्वालिटी बनाते हैं, क्वालिटी अच्छी दिखेगी.
कहाँ कहाँ से लोग आते हैं?
इसमें वैजापुर, कोपरगांव, शिरडी, लासलगांव, मनमाड़, नासिक तक लोग आते हैं, औरंगाबाद. जो शादी का ऑर्डर लेते हैं हम लोग, शादी का ऑर्डर लेते हैं और सब जैसा गिरे करा वो हिसाब से उसको बांध बना के देते हैं हम लोग.
एकंदरीतच या ठिकाणी रमजान पर्वानिमित्त इकरा स्वीटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आणि त्याबरोबर कोल्ड्रिंक हा रोजेदारांसाठी बनवला जातो आणि त्याचा आनंद या रमजान महिन्यामध्ये येथील रोजेदार घेत असतात. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी येवला शहर प्रतिनिधी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.